नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होणार असून महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलकं मध्यम देखील बघायला मिळणार आहे. तर काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पण व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज आणि तालुक्याचा अंदाज सांगितलेला आहे. तर तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज आहे हे तुम्हाला लगेच कळेल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये बिघाड बघायला मिळणार आहे. तर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्यापूर्वी थोडक्यात काही माहिती तारखेनुसार जाणून घेऊया. तर सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त राहील? तर कोकण व गोवा या विभागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा. तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून ऊस आणि भात लागवडीसाठी योग्य वेळ आहे. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाची स्थिती कोणत्या विभागामध्ये कशी बघायला मिळणार आहे? तर कोकण व पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सुरूच राहील. तसेच दरड कोसळण्याची शक्यता असल्याने सावधानता बाळगावी. तर पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारामध्ये विजांसह जोरदार पावसाचा अंदाज. तर मराठवाडा, नांदेड, वाघाला, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज असून काही विभागात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वर्धा येथे पावसाचा जोर वाढेल आणि शेतकऱ्यांनी फवारणी करावी टाळावी.
एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज सविस्तर. कोकणात काहीशी पावसाची इंटेन्सिटी कमी होण्याची शक्यता, पण अजूनही पावसाचा जोर कायम आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील राहील. विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता. गडचिरोली, गोंदियात पूर पूर परिस्थितीची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज पुढील तीन दिवसाचा सविस्तरपणे तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलका राहील. तसेच कर्नाटक, गोवा राज्याचा काही परिसर, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, राऊरकेला, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे मध्यम हलका बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या जिल्हा या विभागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. काही भागामध्ये हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाचीबेगोला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, निटूर, गुंजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागविलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, वालपुई, पणजी, बिचोलियम, अंजिनियम तसेच लगतचा परिसर बघितला असता पारसेम, अल्डोना या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वेंगुर्ला, मापन, कुडाळलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पैपकासरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे.
मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजरा, नेसारी, आटदाला मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मलदाटी मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, कापसी, गारगोटी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगुलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर, किनी, कोडाली, अष्टा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकंगीला हलका मध्यम बघायला मिळणार आहे. चिकुडी, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, इडकललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लागा, इचलकरंजी, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, दागलपूर, कानामडी, आडाली, तेलसंग हलका मध्यम पाऊस सांगली जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, विटा, नरसिंहपूर, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, मायणी, निंदालदेवडी हलका पाऊस राहील. बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, नांदल, लोणार, बारामती, लुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. देवरा, सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पठाण, आरळ, आरवाडे व सटपोट जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपांडे, कळसी तसेच दिवेआगर, मुरुड, जिंजिरा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. इंदापूर, वांगीलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, करमाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार, अरणगाव, वरभंग, पाणेगाव, बार्शी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, बराड, शिंगणापूर तसेच आसपासचा परिसर, म्हसवड, पिल्ली, मौद बुद्रुक, पंढरपूर या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. कुरुळलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप हलका पाऊस राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाला मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलदरान, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, शिरळ, वांबोरीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोडेगाव माका जोरदार स्वरूपात राहील. दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्यावरलाई मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला, आश्वी, वरवंडीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील आणि अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, आले आणि जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या भागात मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, पुनावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, वाघोली, लोणी काळभोर, पुणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण तुफान पावसाचा अंदाज राहील.
कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुरबाड, बदलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही तुफान पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मीरा भाईंदर, उंबडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलवीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजूर, खोटाले, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वडिवारे, जोर, मोकळा, त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, कासाकरोड जोरदार पावसाचा अंदाज या विभागात राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बाराम या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, अंजंग, सटाणा, औटी, ताराबाद या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड हलका मध्यम राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंबली, कोकसाने या भागातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसात राहील. पानेगाव, टिटाणे, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यताही धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात शहादा, असोल, मालगाव, बुडकी, बडबिकी, सांगवी, सुले, शिरपूर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गोडी, साले, जालोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामनेर, भोवड, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्याच्या या भागात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलपा, देवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकेपाल, पैठण मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, तानवाडी, बानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा तसेच दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा अंदाज या विभागामध्ये बघायला मिळणार आहे. जिल्ह्यात राहील. आणि तसेच बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही हलका मध्यम राहील. बीड करकंबला हलका मध्यम राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मध्यम हलक्या स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, दारुखेडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसागाव, अहमदपूरला हलक्या पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब मसाला हलका राहील. तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. एटशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, परिभंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. भाटंजी किल्लांनी हलक्या स्वरूपात राहील. किंतोट, औसा, भाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, श्रांतपाल, अचोला, भाटंजी किल्लार्णी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर, मुरकी, रावणकोला, उदगीर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
देगलूर, रुदूरला हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम हलका राहील आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पेटुमरीला हलका पाऊस राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे मुसळधार पावसाची शक्यता हिंगोली, इंदापूर, मागामोर या परिसरात राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, दासरेखेड, अडोल बुद्रुक आणि तसेच नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, टेलरा, हिरवाखेड, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पाटोरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, हरिसाल, जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नाटखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर हलका मध्यम राहील. हिंगणा, पाचगाव, नागपूर इकडे हलका मध्यम राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी आणि बडीगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर, आर्वी, वडाळा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रिजवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकारला हलका पाऊस राहील. भद्रावती, चंद्रपूर आणि बर्लापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चरवके, चिमूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच चामोर्शी, गोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, भामरागड, गिरवाडा, पाराकोट मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाई मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, देसिंग, दिगोरी, किमटी, मेदा हलका पाऊस राहील. कुरखेडा, बालिटोला, मारकासा, आमगड चौकी, कोलेगाव, बोंडगाव मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा, गोंदिया, लांजी, तुमसर, तिळा, गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लखनी, साकोली, संग्रहणी ते मध्यम स्वरूपात राहील. अडैल, गोतंगाव, पावणी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, घोटी, रामटेक तसेच बार्शी, कामठी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.